हरिओम. आज चौथ्या अध्यायाला सुरुवात होत आहे. ह्या अध्यायापासून ते 12व्या अध्यायाच्या अद्वेष्टा सर्व भूतानाम या 13व्या श्लोकापर्यंत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दृष्टीने गीतेतलं उपासना कांड आहे. तिसऱ्या अध्यायात प्रत्येकाने कर्म केलंच पाहिजे असा निर्णय भगवंतांनी केला आहे, परंतु कर्म आचरित असता त्यात अज्ञानाचे जे बंध आहेत त्या बंधापासून सोडवणूक करून मोक्षापर्यंत जायचं असेल तर ब्रह्मार्पण बुद्धीने कर्म करणं आवश्यक आहे. शरीर, वाणी आणि मन याद्वारा जे विहित कर्म उत्पन्न होईल ते एक ईश्वराच्याच प्रीत्यर्थ करणं आवश्यक आहे. ही उपासना कशी करावी हे सांगण्यास या चौथ्या अध्यायाच्या शेवटच्या भागात आरंभ केला आहे. भगवंतांच्या म्हणण्याचा अनुवाद करण्यापूर्वी त्या अनुवादाने श्रोत्यांना सुखाची मेजवानी होणार आहे असं म्हणून ज्ञानदेव श्रोत्यांचं अवधान प्रथम एकाग्र करून घेतात आणि अर्जुनाचा प्रश्न नसतानाही भगवान त्याला आपणहूनच अत्यंत दुर्मिळ, सर्वांपासून आतापर्यंत चोरून ठेवलेली गोष्ट सांगता आहेत याची उपपत्ती पहिल्या 15 ओव्यांमध्ये सांगतात. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 1 ते 15. आजी श्रवणेंद्रिया पिकले, जे येणे गीता निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा सरिसे. आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी कृष्ण जगजेठी, आणि भक्तराजू किरीटी परिसत असे. जैसा पंचमालापु सुगंधू, की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचा इये. कैसी आगळीक दैवाची, जे गंगा वोळली अमृताची, हो का जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रियजात आघवे, तीही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. हा अतिसो अतिप्रसंगे सांडूनी कथाची ते सांगे, जे कृष्णार्जुन दोघे बोलत होते. ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुनु अधिष्ठिला दैवगुणे, जे अतिप्रीती नारायणे बोलिजतु असे. आज श्रवणेंद्रियाला सुकाळ झाला, कारण गीतेसारखा ठेवा त्याला पाहायला मिळाला. जसं काही स्वप्नच खरं व्हावं तसं आता हे झालंय. अगोदरच ही विवेकाची कथा, त्यात तिचं प्रतिपादन जगात श्रेष्ठ असे श्रीकृष्ण करीत असून भक्तांमध्ये श्रेष्ठ असणारा अर्जुन ते ऐकत आहे. ज्याप्रमाणे पंचम स्वर आणि सुवास किंवा सुवास आणि उत्तम रुची यांच्या गोड मिलाफाचा योग यावा, त्याप्रमाणे या कथेचा योग मोठ्या बहारीचा जमला आहे. काय दैवाचा जोर पहा, ही अमृताची गंगाच लाभली म्हणायची, किंवा श्रोत्यांची जपतपादी अनुष्ठाने या कथेच्या रूपाने फळास आली आहेत. आता एकूण एक इंद्रियांनी श्रवणेंद्रियाचा आश्रय करावा आणि मग गीता नावाच्या या संवादाचं सुख भोगावं. हा अप्रासंगिक पाल्हाळ पुरे कर आणि कृष्ण आणि अर्जुन हे दोघं जे काही बोलत होते ती हकीकतच सांग, असं श्रोते म्हणाले. मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, त्यावेळी संजय धृतराष्ट्राला म्हणाला, खरोखर भाग्यानेच अर्जुनाचा आश्रय केला, कारण प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण त्याच्याशी मोठ्या प्रेमाने बोलत आहेत.
जे न संगेची पितया वसुदेवासी, जे न संगेची माते देवकीसी, जे न संगेची बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. देवी लक्ष्मी एवढी जवळीक, तेही न देखे या प्रेमाचे सुख. आजी कृष्ण स्नेहाचे पीक यातेची आथी. सनकादिकांचिया आशा वाढीनल्या होतिया कीर बहुवसा, परी त्याही येणे माने यशा येतीचिना. या जगदीश्वराचे प्रेम एथ दिसतसे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. हो का जयाचिया प्रीती, अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडतु असे. एरवी हा योगिया नाडळे, वेदार्थासी ना कळे, जेथ ध्यानाचेही डोळे पावतीना. तो हा निजस्वरूप अनादि निष्कंप, परी कवणे माने सकृप जाहला आहे. हा त्रैलोक्यपटाची घडी, आकाराची पैलथडी, कैसा याचिये आवडी आवरला असे.
पिता वसुदेव याला जे सांगितलं नाही, आई देवकी हिला जे सांगितलं नाही, बळीभद्र यालाही जे सांगितलं नाही, ते रहस्य श्रीकृष्ण अर्जुनाजवळ बोलतायत. श्रीकृष्ण देवाच्या एवढी जवळ असणारी देवी लक्ष्मी, पण या कृष्णाच्या प्रेमाचं सुख तिलाही कधी दिसलं नाही. कृष्णाच्या प्रेमाचं सर्व फळ यालाच म्हणजे अर्जुनालाच आज लाभत आहे. सनकादिकांच्या परमात्म सुखाबद्दलच्या आशा खरोखर खूपच बळावल्या होत्या, पण त्या इतक्या प्रमाणात यशाला आल्याच नाहीत. या जगदीश्वराचं प्रेम इथे या अर्जुनावर अगदी निरुपम दिसतं आहे. या पार्थानी कसं उत्कृष्ट पुण्य केलं आहे बरं. पहा, ज्या अर्जुनाच्या प्रीतीमुळे हा कृष्ण वास्तविक निराकार असून साकार झाला, त्या अर्जुनाची देवाशी एकरूपता मला चांगलीच पटते. नाहीतर हा योग्यांना सापडत नाही, वेदांच्या अर्थाला सापडत नाही, ध्यानाचीही नजर जिथपर्यंत पोचत नाही अशी जी आत्मस्थिती, तद्रूप असणारा हा श्रीकृष्ण मूळचाच अचल आहे. पण आज या अर्जुनावर किती बरं कृपावंत झाला आहे. हा त्रैलोक्यरूप वस्त्राची घडी असून आकाराच्या पलीकडचा आहे, पण या अर्जुनाच्या प्रेमाने कसा आटोक्यात आणला आहे पहा. हरिओम.